नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत इथं आता शेडनेट ड्रॅगन फ्रूटवरती उन्हाळ्यामध्ये कसे टाकायचे आणि टाकल्यानंतर घ्यावयाची काळजी. तर आपण शेडनेट कसे टाकावे याच्याबद्दल व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये आय बटनवरती क्लिक केल्यानंतर दिसेल. परंतु शेडनेट टाकल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हे ग्रीन शेडनेट आहे, ते टाकल्यानंतर कोणती काळजी घ्यावी. हा आहे आपला ट्रेलिसवरचा प्लॉट ड्रॅगन फ्रूटचा. इथं तुम्ही बघू शकता हे G I system, G I pole, ह्याच्यावरती आता हे फ्रुटिंग पण चालू झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता हे आहे ग्रीन शेडनेट, हे जे आहे समोर दिसते हे तुम्हाला ग्रीन शेडनेट आहे. अशी सरळ लाईन आहे तुम्ही बघू शकता वरून. तर ही जी लाईन आहे अशा एका साय एका समांतर अशा लाईन आहेत वेगवेगळ्या. तर ह्या लाईनवरती आपण शेडनेट टाकलेलं आहे. तर हे शेडनेट टाकणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच शेडनेट टाकल्यानंतर घेणे काळजी घेणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याला नुकसान होणार नाही. तर इथं मी दाखवत आहे, हे बघा तुम्ही, हे जे शेडनेट आहे ग्रीन शेडनेट टाकलेलं, हे जे शेडनेट आहे आपले, ही जी साईडची दोन तार आहेत इथं बघू शकता तुम्ही, तीन तार आहेत आपले, एक पलीकडच्या टोकाला दोन, ह्या लोखंडी स्टेज आहे त्याच्या पलीकडच्या टोकाला दोन, हे दोन्ही टोकाला दोन तार आहेत इथं समांतर, आणि त्याच्यावरती आपण शेडनेट असं फिट करतो. आणि ही जी तिसरी तार जी आहे मध्ये, ही तिसरी तार जी दिसते मध्ये सेंटरला, हे वजन त्या शेडनेटवरती फडफडू नये म्हणून वजन आपण टाकण्यासाठी हे बघा तुम्ही इथं जर बघू शकता, हे असं फडफडून वारं जर सुटलं शेव ज उन्हाळ्याच्या शेवटी साधारण मे महिन्यामध्ये किंवा जून जूनच्या सुरुवातीला जे अवकाळीचा पाऊस पडतो, आपण गारपीट होते, अवकाळीचा पाऊस पडतो, त्याच वेळेस जोराचे सोसाट्याचं वारं वारेसुद्धा वाहतात, चक्रीवादळ येतात. आणि असं इथं बघू शकता तुम्ही शेडनेट निघालेलं आहे या लाईनचं. जरी इथं आपण तार टाकले असेल तरी हे फडफड करत आहे. तिथं समोर तुम्ही बघू शकता इथं तुमचं हे हे शेडनेट पूर्ण इथलं निघालेलं आहे पलीकडच्या बाजूला. तर आपण शेडनेट लावतो कसं ते आधी अगोदर दाखवतो. हे शेडनेटची पट्टी जी आहे आपण इथं जे आहे ह्या तारेमध्ये आपण असं शेडनेट, ही जी तार आहे ही तार जी आहे आपण इथं शेडनेट इथं याच्यामध्ये असं दोन्ही टोकाला दुमडून, ही साडेसहा फूट रुंदी आहे दोन तारामधली, तर इथं त्या त्या टोकाला आणि ह्या टोकाला इथं आपण दुमडून हे shade net green shade net fold करून इथं ह्या तारेने असे लूप देतो, म्हणजे मेंढे देतो असे सर्व्हिस वायरनं. आणि ही जी तार आहे अशी ह्या बाजूची, तशीच त्या बाजूला पण तार आहे पलीकडं. हे दोन्हीतलं अंतर आहे साडेसहा फूट. इथं हे लोखंडी स्टे बघू शकता तुम्ही, इथलं आणि पलीकडच्या टोकाचं.
तिथलं जे अंतर आहे ते साडेसहा फूट आहे. असं शेडनेट ग्रीन पट्टी टाकलेली आहे आपण. आणि इथं आपण ह्या क्लि जसं क्लिपा मारतो त्या टाईपमध्ये ह्या लोखंडी ताराने आपण शेडनेट असं फिट्ट केलेलं होतं. आणि त्याच्यावरती ही तिसरी जी लाईन आहे, ही तिसरी जी लाईन आहे ही ही मधली फक्त सपोर्टला आपण वरून मोकळी ह्या टोकाला आणि त्या टोकाला बांधलेली आहे. आणि हे जे सपोर्टचे जे मधले आहेत हे आता इथं बघू, हे निघालेलं आहे हा मेंढा वाऱ्यामुळं, हे फडफडतं वारं जसं मोकळा का तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय असते, बऱ्याच भागामध्ये असे पूर्णपणे बाकी क्षेत्र मोकळं असते. इथं बघू शकता पूर्ण असं काळं क्षेत्र आहे बाकी सगळं, इथं कुठंच म्हणजे हिरवे अशी शेती वगैरे काही पिकं नाही आहेत. त्यामुळे फक्त ड्रॅगन फ्रूटचं जास्तीत जास्त जर त्या क्षेत्रामध्ये फक्त dragon fruit असेल तर जो येणारा सोसाट्याचा वारा आहे तर पूर्णपणे फास्ट सरळ तुमच्या प्लॉटमध्ये येऊ शकतो आणि आल्यामुळं तुम्हाला त्या प्लॉटमध्ये आल्यानंतर ग्रीन शेडने तुमचं असं वरती उचलण्याचं नुकसान होऊ शकतं. ही जी लाईन आहे ही आपली एका साईडची लाईन आहे, ही जी आहे एका बाजूची लाईन आहे प्लॉटच्या. पलीकडे कुठं नुकसान झालेलं तुम्हाला दिसत नाही. हे शेडनेट प्रॉपर एका जाग्यावर आहे, मी वरती कॅमेरा घेऊन दाखवतो. तर ह्याच्यामध्ये शक्यतो मधल्या ज्या तार आहेत सपोर्टच्या त्या प्रॉपर जागेवर आहे. याच्यामध्ये काय झालं, वारा आल्यामुळे फडफडल्यामुळे ह्या साईडच्या वा-, लाईनला हे जी मधली जी तार आहे ही साईडला पडली, इथं बाजूला अशी साईडला पडली, त्यामुळे जे शेडनेट आहे हे वरती वाऱ्यामुळे उडालं. ही जी तार आहे ही जर तुमची प्रॉपर जर सेंटरला असते अशी, त्याच्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा माझा उद्देश आहे सगळ्यात मोठा महत्त्वाचा. तर हा जो आहे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे तुम्हाला सांगण्याचा ह्या व्हिडिओमध्ये की तुमचं शेडनेटला खर्च करताय, तारा टाकताय, पण त्याच्यामध्ये तुम्ही काय हलगर्जेपणा केल्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं, तर काय काळजी घेतली पाहिजे हे मी सांगतो याच्यामध्ये. तर हा जो पाईप आहे तुमचा, जो टी आहे, तुम्ही तो आतून बघू शकता, हा जो टी आहे, हा जी आय पाईपचा जो टी आहे हा, तर हा टी जो आहे ह्याच्या ह्या टोकाला आपण इथं शेडनेट बांधलेला आहे आणि त्या टोकाला पण बांधलेला आहे तिथं. तर वरून जो तार जी व-, वरून टाकली आहे आपण सपोर्टला, ही तर सेंटरला जे आहे ना, इथं ह्या टीच्या साडेसहा फुटाच्या सेंटरला कुठं जर अंदाजे साधारण इथं पण मधून मधून साधारण साठ सत्तर शंभर फुटावर तुम्ही अशी एक लूप घेऊन ताराने हे सुद्धा इथं सेंटरला बांधलं पाहिजे, जेणेकरून ही अलीकड पलीकड अशी सरली जाणार नाही, ही सेंटरला इथंच थांबेल. जेणेकरून जरी खालून वारा आला, वाऱ्यामुळे तुमचं शेडनेट उचललं गेलं तर ते तार एका जागेवरती राहिल्यामुळं तुमचं जे शेडनेट आहे फाटणं वगैरे किंवा निसटणं हे नुकसान टळेल. हे जास्त फार असं नुकसान नाही आहे, पण हे निघतं परत पुन्हा डबल लावणं याच्यासाठी तुमचे कामगार जातात, किंवा जर कुठं निघालंच असतं तर मग ते परत वारा जोरात त्याच्यामध्ये अडकल्यामुळे ते तिथं फाटू शकतं, तर असं नुकसान आहे. तर हे सांगण्याचा उद्देश ह्या व्हिडिओमध्ये आहे की तुम्ही ग्रीन शेडनेट टाकाल, परंतु त्याच्यामध्ये काळजी कोणती घेणार. तर पहिलं म्हणजे ही तार जी आहे सेंटरची तार, ही तार काही लोक सर्व्हिस वायरनं बांधतात किंवा दोरीनं बांधतात, तर दोरीनं वगैरे बांधू नका. ह्याच्यावरती शक्यतो वजनदार अशी ही जी आयची जी आयची तारच टाका. ही तार तुम्ही बघू शकता, ही जी तार आहे ही आठ गेज म्हणजे चार एम एमची ही तार आहे. तर हीच तार वापरा वजनाला, जेणेकरून याच्यामध्ये वजन आहे, आता भरपूर वजन आहे, मी हाताने उचलतो, हे भरपूर वजन आहे, जेणेकरून हे तुमचं जे शेडनेट आहे मध्ये खोल गेलेलं असं असं वरती फडफड फडकड जे वेळेस करतं त्यावेळेस ती उचलली जाणार नाही वजनामुळं, आणि ती तारच वापरा, हा पहिला सांगण्याचा उद्देश. दुसरा याच्यात सांगण्याचा उद्देश हा आहे की ही जी तार जी टाकताय तुम्ही ही सेंटरला एका ठिकाणी प्रत्येक टीच्या सेंटरला मधोमध भागी इथं ही बरोबर इथं ह्या ठिकाणी तारेनं किंवा बाकी कोणत्या गोष्टीनं अशी खाली ह्याच्यातून ह्या टीला अशी परफेक्ट ह्या पाईपला ही तार अशी बांधून ठेवा, जेणेकरून इकडे अलीकडे पलीकडे सरणार नाही. आणि जरी वारा सुटला, वादळ जरी आलं तरी इकडे तिकडे न सरल्यामुळे तुमचं शेडनेट जास्त उचललं जाणार नाही आणि त्यामुळे फाटण्याचे चान्सेस कमी राहतील. हा दुसरा मुद्दा होता. आणि तिसरा मुद्दा जो आहे, हे जे तुम्ही साईडला जे कॉर्नर वापरता, इथं मेंढे देता तुम्ही लूप देऊन जे इथं फिट्ट इथं फिट्ट करता, असं फिट्ट ह्या टोकाला आणि त्या टोकाला जे आहे त्यातलं इथं जे तुम्ही फिटिंग करता तर ह्याच्यामध्ये जो गोट आहे हा गोट जो आहे ह्याच्यावरतीच तुम्ही फोल्ड द्या. ह्या गोटची स्ट्रेंथ जास्त असते. इथं हा जो गोट येलो कलरचा जो गोट आहे ह्याची स्ट्रेंथ जास्त असते, मध्ये थोडीशी स्ट्रेंथ कमी झालेली असते. त्यामुळे जर तुम्हाला गोट तुम्ही वापरला नाही, असं इथं मध्ये हिरव्यात जर दिलं आणि गोट जर वापरला नाही तर काय का तुम्हाला जर एक्स्ट्रा शिल्लक कापड आहे असेल फोल्ड मारा असा, आणि फोल्ड करून डबल फोल्डला तुम्ही इथं हे असं डो डबल फोल्ड करून मग ह्याच्यावरती तुम्ही जर स्टेपलरसारखं जे तुम्ही लूप मेंढे मारताय तारेचं ह्याच्यावरती मारा, जेणेकरून तुमचं जे साईडचे मेंढे जर तुटले नाहीत सुटले नाहीत ते जर चांगले गोटमध्ये परफेक्ट असतील तर तुमचं शेडनेट फाटणं हे सुद्धा कमी प्रमाणामध्ये तुम्हाला जाणवेल. तर हे आहे तो आपला पूर्ण प्लॉट शेडनेट ग्रीन शेडनेटनं झाकलेला आहे. आज तारीख आहे मे महिना आहे, आज मे दोन हजार चोवीस. तर याच्यामध्ये आता साधारण पंचवीस तारखेच्या आसपास आपण पंचवीस तीस तारखेच्या आसपास हे काढू शकतो. मे एंडला तीस मेला सुद्धा काढू शकतो, जेणेकरून जर वारे जास्त सुटले जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता असते, सात आठ दहा जूनच्या आसपास जर पाऊस पडणार असेल तर चार पाच दिवस अगोदर शेडनेट काढलं तरी काही हरकत नाही, जेणेकरून तुमच्या फाटण्याचे वगैरे चान्सेस कमी होतात. आणि फाटण्याचे चान्सेस कमी झाल्यामुळं तुमचं जे शेडनेटचं नुकसान आहे ते नुकसान कमी हो होईल. तर बरीच लोकं विचारतात मला शेडनेट टाकायचं कधी आणि काढायचं कधी, तर शक्यतो तुम्ही डिसेंबर एंड किंवा जानेवारी महिन्यामध्ये आपली थंडी कमी कमी होऊन टेम्परेचर वाढायला सुरू सुरुवात होतं जानेवारी महिन्यामध्ये, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला शेडनेट असणं गरजेचं आहे. तुमच्या प्लॉटवर फेब्रुवारीमध्ये शेडनेट असणं गरजेचं आहे. ऑक्टोबरमध्ये सुद्धा हीट एक्स्ट्रीम हीट म्हणून एक त्याच्यामध्ये दोन तीन आठवडे असतात, October heat extreme October heat म्हणून, तर त्याच्यामध्ये शेडनेट तीन आठवड्यासाठी आपण टाकणे शक्य नाही का, तर टाकण्याचा सुद्धा खर्च होतो आणि काढण्याचा सुद्धा खर्च होतो. तर त्याच्यामध्ये ऑक्टोबर एक्स्ट्रीम हीटला जरी नाही टाकलं, ते थंडीचे दिवस असतात त्यामुळे जरी हे शेडनेट नाही टाकलं तरी चालेल, परंतु शक्यतो तुम्ही जानेवारी एंड किंवा फेबच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला शेडनेट गरजेचं आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे चार महिने फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे चार महिने ह्या ग्रीन शेडनेटला टाकण्यासाठी, ड्रॅगन फ्रूटवर झाकण्यासाठी गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या झाडांची आणि तुमच्या फळांची क्वालिटी अतिशय सुंदर राहणार आहे ह्या शेडनेटमुळं. आणि तुमचं जे आहे नुकसान शक्यतो जर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग असेल तर ते जर तुमच्या इथं गारपीट झाली तरी त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं नुकसान टळणार आहे. शक्यतो ड्रॅगन फ्रूटला जास्त गारपिटीमुळे त्रास होत नाही. जरी झाला तर ह्याचे जे फळ आहेत पानाचे हे थोडेसे ब्रेक होतात आणि जर ते ब्रेक झाले तर पाठीमागून येणारे फुटवे त्याला कव्हर करतात दुसरे फुटवे आल्यामुळं, त्यामुळे फार असं नुकसान होत नाही बाकी फळबागांसारखं. पण तुम्ही शेडनेट जे आहे ते फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे चार महिने ठेवल्यानंतर तुम्हाला थोडासा प्रादुर्भाव तुम्हाला वाऱ्याचा जाणवेल, जे सो वादळ आहे त्याचा, परंतु बाकी गोष्टींपासून नक्कीच तुमचं संरक्षण होणार आहे तुमच्या झाडांचं. तर तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये शेडनेट टाका शक्यतो, जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीमध्ये गरजेचं आहे ते. आणि तुम्ही मे एंड किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात काढू शकता.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.